सोलापूर माढा पराभवाच्या चिंतनाला निरीक्षक धनंजय महाडिक सोलापुरात दोन देशमुखांची दांडी. सोलापूर आणि माढा लोकसभा मतदारसंघात भारतीय जनता पार्टीचा पराभव झाला. या पराभवाची चिंतन बैठक शनिवारी सोलापुरात शांतीसागर मंगल कार्यालयात आयोजित करण्यात आली. त्यासाठी निरीक्षक म्हणून राज्यसभेचे खासदार धनंजय महाडिक यांची नेमणूक झाली आहे. महाडिक यांच्या उपस्थितीत ही बैठक सोलापुरात सुरू आहे. या बैठकीला आमदार तथा जिल्हाध्यक्ष सचिन कल्याण शेट्टी, जिल्हाध्यक्ष चेतनसिंह केदार, शहर अध्यक्ष नरेंद्र काळे, विक्रम देशमुख, मनीष देशमुख यांच्यासह प्रमुख पदाधिकारी यांची उपस्थिती आहे. या अतिशय महत्त्वाच्या बैठकीला सोलापूरचे दोन माजी मंत्री तथा विद्यमान आमदार विजयकुमार देशमुख आणि आमदार सुभाष देशमुख या दोघांचीही अनुपस्थिती प्रकर्षाने जाणवली. बैठक असल्याने सोलापुरातील माध्यम प्रतिनिधींनी शांतीसागर मंगल कार्यालयात मोठी गर्दी केली होती. परंतु पक्षाच्या पदाधिकाऱ्यांच्या चिंतन बैठक असल्याने जिल्हाध्यक्ष सचिन कल्याण शेट्टी यांनी माध्यम प्रतिनिधींना बैठकीला न बसण्याची विनंती केली.